इनो सोडा कशाचाही वापर न करता अगदी वेगळ्या पद्धतीने बटाट्याची अशी मस्त लच्छेदार आणि कुरकुरीत आज आपण भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. या भजीचं वैशिष्ट्य म्हणजे नेहमीच्या गोल बटाट्याच्या भजीपेक्षा अगदी वेगळी चव येते, अतिशय कुरकुरीत तर होतेच, झटपट देखील होते आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भजी अजिबात तेलकट होत नाही आणि खूप काळ म्हणजे अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा तशीच कुरकुरीत राहते, इतर भज्यांसारखी नरम पडत नाही. त्यामुळे भजी गरम तर छान लागतेच, पण थंड झाल्यावर सुद्धा जशी गरम केलेली आपण कुरकुरीत त्याचप्रमाणे ही राहते, अजिबात मऊ पडत नाही. चला तर मग लगेचच पाहूया ही अशी मस्त लच्छेदार कुरकुरीत बटाट्याची वेगळ्या पद्धतीने भजी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. बटाट्याची वेगळ्या पद्धतीने भजी करण्यासाठी सर्वात आधी इथे मी तीन मध्यम आकाराची बटाटी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. आता या सर्व बटाट्यांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे मी एक स्लायसर घेतला आहे. स्लायसर घेताना थोडा मोठी चकती वापरायची, ही अशी एकदम पातळ असलेली वापरायची नाही. त्यामुळे बटाट्याचे स्लाइस खूप छान पडतात आणि आपल्याला जे टेक्स्चर हवं आहे लच्छेदार ते छान येतं. अशी बटाटी आता या स्लायसरवर मी स्लाइस करून घेणार आहे. हे बघा, थोडासा आपल्याला जाडसर स्लाइस पाहिजे म्हणजे छान लच्छे पडले जातात. अशाच पद्धतीने मी सर्व बटाटी स्लाइस करून घेणार आहे. आता हे स्लाइस केलेले बटाट्याचे आपल्याला लच्छे कसे पाडायचे ते बघा. अशी एकावर एक चार पाच बटाटे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि सुरीच्या मदतीने अगदी पातळ पातळ आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान लच्छे पडले जातात. तुम्ही म्हणाल की आम्ही ग्रेटरने किंवा किसणीने सुद्धा किसू शकतो, तर तसं सुद्धा करू शकता, पण फार मोठा अशा पद्धतीने जर होल असतील त्या किसणीला मोठे एकदम तरच तुम्ही करू शकता. छोट्या किसणीवर किंवा मध्यम आकाराच्या किसणीवर अजिबात करू नका, कारण असे छान लच्छे त्याला पडणार नाहीत. त्यामुळे मी किसणीचा वापर तुम्हाला न करता अशा सोप्या पद्धतीने लच्छे कसे पाडायचे हे दाखवले आहेत. हे बघा, असे पातळ पातळ आणि एक समान लच्छे पडतात, त्यामुळे समान टेक्स्चर येतं आणि भजी आपली मस्त कुरकुरीत लच्छेदार होते. फार वेळ लागत नाही, अगदी झटपट आपली ही बटाटी अशी मस्त लांबसर किस जसं बटाट्याचा असतो त्याप्रमाणे कापून तयार होतात. अशाच पद्धतीने मी सर्व बटाटी इथे अशी लच्छेदार कापून घेणार आहे. हे बघा, इथे मी दुसरी बटाटे सुद्धा कापली आहेत आणि त्याची सुद्धा बघा किती छान लच्छे पडले आहेत. त्यामुळे अगदी सहज कोणालाही अशी बटाटी कापता येऊ शकतात, त्यामुळे शक्यतो किसणीचा वापर करू नका. आता ही लच्छेदार सर्व कापलेली बटाटी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे.
आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही बटाटी आपल्याला तीन ते चार वेळा जोपर्यंत या बटाट्यावरचं स्टार्चचं पाणी म्हणजे हे पांढरं पाणी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. इथे मी तीन चार वेळा बटाटे पाण्याने धुवून घेतले आहेत आणि त्यातलं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलं आहे. आता ह्यामध्ये काही आपण मसाले घालूया. त्यासाठी इथे मी एक चमचा भरून बारीक चिरलेला आलं घेतलं आहे, ते घालणार आहे. आलं आवडत नसेल भजीमध्ये तर स्किप केलं तरी चालेल, पण आल्यामुळे या भजीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर ह्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत. हिरव्या मिरच्या बारीक चिरण्यापेक्षा त्याचा ठेचा करून घातला तरी चालेल. आता इथे मी थोडेसे धणे असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत, म्हणजे या भजीमध्ये ते छान लागतात आणि जेव्हा दाताखाली येतात तेव्हा आणखीनच छान लागतात. त्यामुळे एक ते दीड चमचा हे कुटलेले धणे यामध्ये मी घालणार आहे. त्यानंतर पाव छोटा चमचा भरून इथे मी हिंग पावडर घालणार आहे. बेसन आज आपण घालणार आहोत ते बाधू नये, त्यामुळे हिंग घालणार आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा भरून आपल्याला हळद घालायची आहे आणि अगदी छोटा पाव चमचा भरून इथे मी तिखट सुद्धा घातलं आहे. आपण अगोदर मिरच्या घातलेल्या तरी सुद्धा मी थोडंसं तिखट घातलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चार ते पाच मोठे चमचे भरून बेसन घालायचं आहे. आपण इथे तीन मध्यम आकाराची बटाटे घेतलेली, त्यामुळे मोठे चमचे भरूनच आपल्याला बेसन घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व बटाट्यांना ते लागलं जाईल. आता ही भजी आणखीन कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा भरून मी तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता, पण तांदळाचं पीठ अगदी सर्वच घरांमध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे मी तांदळाच्या पिठाचाच वापर केला आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार, पिठानुसार आणि बटाट्याच्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला हातानेच असं कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा धुतलेले आपण, त्यामुळे त्याचा सुद्धा ओलसरपणा आहे आणि जी काही कोथिंबीर वगैरे आपण घातलेली, मीठ घातलेलं त्याचं सुद्धा पाणी सुटू शकतं. त्यामुळे सुरुवातीला असं आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून झालं की अगदी एक मोठा चमचा भरून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. फार पाणी घालायचं नाही, फक्त आपले ही पिठं या बटाट्याच्या लच्छांना चिकटली पाहिजेत अशा रीतीने आपल्याला ते मिक्स करायचं आहे. फार पाणी घालायचं नाही, नाहीतर खूपच सैलसर पीठ होईल आणि मग आपली ही लच्छेदार बटाटी आहेत ती मग नरम पडतील. इथे मी फक्त एक चमचा पाणी घालून अशी व्यवस्थित पिठं भिजवून घेतली आहेत. आता लगेचच आपल्याला ह्याची भजी तळून घ्यायची आहे. भजी तळण्यासाठी गॅसवर मी मध्यम आचेवर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला लगेचच भजी सोडून घ्यायची आहे. भजी बघा अशी फक्त हाताने आपल्याला अलगद या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. गोळा वगैरे आपल्याला करायचं नाही, फक्त ही भजी अशी उचलायची आणि फक्त तेलात टाकायची. व्यवस्थित हे लच्छे एकमेकांना चिकटले जातात आणि आपली भजी व्यवस्थित लच्छेदार तयार होते. एकदा सर्व भजी अशी कढईमध्ये सोडून झाली तेलात की आपल्याला फक्त एखाद मिनटं ही मध्यम आचेवर अशीच तळून घ्यायची आहे, अजिबात झारा लावायचा नाही. थोडेसे बुडबुडे आपल्याला कमी होण्याची वाट बघायची आहे. एखाद दीड मिनिटाने थोडेसे असे तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला ही झाऱ्याने भजी दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायची आहे. गॅसची आच ही मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवायची आहे, फार मोठी ठेवायची नाही. मोठ्या आचेपेक्षा थोडीशी कमी आणि मध्यम आचेपेक्षा थोडीशी मोठी अशी आपल्याला आच ठेवायची आहे, म्हणजे छान आपल्या कुरकुरीत भज्या होतात. एकदम मंद आचेवर करू नका भज्या, नाही तर तेलकट होतील. एकदा भजी उलटवून झाली की मध्ये मध्ये एक दोन मिनिटांनी वरून खालून चांगली तळून घ्यायची आहे आणि अशी तीन चार मिनिटं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे बघा, इथे तीन चार मिनिटांनंतर भजी आपली मस्त कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर तळली गेली आहे. आता ही भजी मी काढून घेणार आहे. पहा किती छान लच्छे सुटले आहेत, वाटत सुद्धा नाही, अगदी कांदा भजीसारखी ही भजी दिसत आहे आणि खायला तर चव अप्रतिम. भजीमधलं पूर्ण तेल निथळवून घ्यायचं आणि एका टिश्यू पेपरवर ही मी काढून घेणार आहे, म्हणजे उरले सुरलेलं थोडंसं तेल असेल ते निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेली सर्व भजी मी तळून घेणार आहे. गॅसची आच मध्यम ठेवूनच आपल्याला ही भजी अशी तेलामध्ये एक एक करून सोडून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. फक्त आपल्याला ही भजी उचलायची आहे आणि सोडायची आहे. भजी सोडल्यानंतर एखाद मिनिट आपल्याला वाट बघायची आहे. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की दुसऱ्या बाजूने भजी उलटवून घ्यायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. मी इथे सर्व भजी तळून घेत आहे. पहा किती सर्व भजी अशी मस्त आणि लच्छेदार तयार झाली आहे आणि तितकीच कुरकुरीत सुद्धा. तुम्हाला माझी ही आजची वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भजी करायची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे सर्व तळलेली भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा किती लच्छेदार आणि मस्त कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी भजी आपली तयार झाली आहे. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती कुरकुरीत भजी तयार झाली आहे. फार वेळ लागत नाही, अगदी झटपट भजी तयार होते आणि वेगळ्या पद्धतीने. त्यामुळे अशा पद्धतीने भजी मी सांगितली आहे त्याप्रमाणे नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. त्यातली एक भजी मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघा किती मस्त आलं आहे, अगदी लच्छेदार, जशी आपली कांदा भजी असते त्याप्रमाणे. ही भजी अजिबात तेलकट होत नाही. मी तुम्हाला हातावर सुद्धा चोळून दाखवते. पहा, फार तेल आपल्या हाताला लागत नाही. गोल भजी कशी तेलकट होते त्याप्रमाणे ही भजी तेलकट होत नाही. आणि एका काट्या चमच्याने मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. पहा किती कुरकुरीत झाली आहे. ही भजी खाण्यासाठी आज मी इथे टोमॅटो केचप घेतला आहे. तुम्ही गरमागरम चहासोबत सुद्धा भजीचा आस्वाद घेऊ शकता किंवा अगदी जेवणाबरोबर सुद्धा ही भजी खाऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.